बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शंभर दिवसात प्लास्टिक दूर नक्की करणार आमचं कोल्हापूर, प्लास्टिक मुक्तीसाठी अभियान. प्रत्येकाच्या घरापासून जागतिक स्तरावर वाढलेल्या प्लास्टिकच्या अतिवापरामुळे वाढते प्रदूषण रोखण्यासाठी येणाऱ्या शंभर दिवसात कोल्हापुरातून प्लास्टिक मुक्तीचे आदर्श मॉडेल तयार करूया, असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. त्यांनी केलेल्या आवाहनानुसार जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्था, व्यापारी संघटना, स्वयंसेवी संस्था तसेच पर्यावरण तज्ज्ञांच्या उपस्थितीत प्लास्टिक बंदी अभियान राबविण्यासाठी नियोजन आणि विचारमंथन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पर्यावरणाचा परिणाम करीत आज मनुष्याच्या शरीरातही मायक्रोप्लास्टिक आढळून येत आहेत. अनेक सार्वजनिक पाण्याचे स्रोत, नद्या, नाले, जमीन प्लास्टिकमुळे प्रदूषित झाली आहेत. यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या संकल्पनेतून पंचवीस ऑगस्ट ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस प या कालावधीत शंभर दिवस प्लास्टिक मुक्ती अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत शंभर दिवसात प्लास्टिक दूर नक्की करणार आमचं कोल्हापूर या टॅगलाईनचा प्रचार प्रसार करण्यात येणार असून या प्लास्टिक बंदी अभियानाचा शुभारंभ नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला होता. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात छत्रपती ताराराणी सभागृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा सह आयुक्त नागेंद्र मुतकेकर यांच्यासह जिल्हास्तरीय सर्व शासकीय विभागाचे प्रमुख, पर्यावरणतज्ज्ञ, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी यावेळी विविध विषयातून प्लास्टिक बंदीसाठी सूचना दिल्या. विदुला स्वामी, दिलीप पवार, उदय गायकवाड, संजीव चिपळूणकर आदींनी विविध सूचना मांडल्या. प्रशासन, पर्यावरणप्रेमी, उद्योजक आणि नागरिकांनी एकत्रित प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे मत व्यक्त केले.